खेड तालुका सातारा येथील प्रतिष्ठित नागरिक आणि खेड यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोमनाथ कदम यांचा वाढदिवसाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते गोरखनाथ कदम यांनी केले होते. खेड चौकात श्री सोमनाथ कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गोरखनाथ कदम, माजी पंचायत समिती सभापती मिलिंद कदम, राष्ट्रवादी ग्रामविकास पॅनेलचे अध्यक्ष सुजित पवार, सेवानिवृत्त PSI Shri Pramod Kadam, Khed ग्रामपंचायत माजी सदस्य राजू सोनटक्के, सुहास कदम, समाजसेवक राजेश कदम, विजयसिंह कुंभार, खेड ग्रामस्थ आणि संत श्री सावतामाळी मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री सोमनाथ कदम यांनी आपल्या सामाजिक कार्यातून गावात एक आपला वेगळा ठसा उमटवला असून नुकत्याच झालेल्या खेड यात्रेचे नियोजन त्यांनी उत्कृष्टपणे केले होते. मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांचा मोठा मित्र परिवार असून दिवसभर त्यांना मोठ्या संख्येने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत होत्या. Aaghat News Maharashtra, Satara.